एक होते जंगल जंगलातील झाडांवर छोटे मोठे पक्षी माकडे खारे कीटक आनंदाने राहायचे त्या जंगलात एक हत्ती राहत होता तो आपल्या मोठ्या डोक्याने झाडांवर धडका मारायचा झाडे खाली पाडायची पक्ष्यांचे घरटे मोडून जायची अंडी फुटायची पक्षी भराभरा ओढायचे छोटे छोटे प्राणी इकडे तिकडे पाळायचे सारे मग दुसऱ्या झाडावर जायचे सगळ्यांची धावपळ बघून हत्ती हसायचा सारे प्राणी पक्षी दुसऱ्या झाडावर गेले की तोही तिकडे जायचा ते झाड पाडायचा मग प्राणी पक्षी तिसऱ्या झाडाकडे जात हत्ती तेही झाड पाडायचा शेवटी सर्वांनी मिळून हत्तीला विनंती केली की त्याने उगाच झाडे पाडू नयेत दुसऱ्यांना त्रास देऊ नये त्याने सुखात राहावे इतरांनाही सुखाने राहू द्यावे हत्ती म्हणाला तुम्ही कोण मला सांगणार मी आहे इथला राजा मला हवं ते मी करणार असे म्हणून हत्तीने सोंडेने एक झाडं उपटले त्या झाडाच्या जवळच मुंग्यांचे भले मोठे वारूळ होते त्यात खूप मुंग्या राहायच्या मुंग्या हत्तीला म्हणाल्या हत्ती दादा आमचं घर पाडू नकोस रे इवलेशा मुंग्यांनी दादा म्हटलेले हत्तीला आवडले नाही तो म्हणाला दादा नाही राजा म्हणा मला राजा एक मुंगी म्हणाली राजा दुसऱ्याचं रक्षण करतो त्यांची घरं नाही पाडत तुझ्यासारखी हत्ती आता फारच शिळला ये चिमुरडे फारच बोलते आहेस असे म्हणत तो रागारागाने मुंग्यांचे वारूळ सोंडेने पाडू लागला त्याबरोबर वारूळातल्या सगळ्या मुंग्या बाहेर पडल्या आणि हत्तीच्या सोंडे शिरल्या सोंडेच्या हाती नाजूक कातडीचा त्यांनी कडाडून चावा घेतला ची ची करत हत्ती ओरडायला लागला त्याला काही सुचेना त्याने आपली सोंड झाडाच्या खोडावर धडाधड आपटायला सुरुवात केली आपटून आपटून हत्तीची सोंड दुखावली हत्ती रडकुंडीला आला मुंग्यांना बाहेर येण्यासाठी विणवू लागला मुंग्या म्हणाल्या इथून दूर जाशील की नाही हत्ती म्हणाला हो हो जाईन मुंग्या म्हणाल्या झाड पाडायचं सोडून देशील की नाही हत्ती म्हणाला हो हो झाड पाडणं सोडून देईन मग हत्तीच्या सोंडीतून साऱ्या मुंग्या बराभरा बाहेर आल्या तसा हत्ती मानखाली घालून निघून गेला सगळ्या पक्ष्यांना प्राण्यांना किटकांना आनंद झाला इवल्याशा मुंग्यांच्या एकजुटीमुळे आणि झाडसामुळे साऱ्यांचे संकट टळले सगळ्यांनी मुंग्यांना शाबासकी दिली व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद